सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शिरोळ गावच्या स्मशानभूमीची दुरावस्था. शहापूर तालुक्यातील डोंगर माथ्यावर वसलेल्या शिरोळ गावच्या ग्रामपंचायत हद्दीत असलेली स्मशानभूमीची गेल्या काही वर्षापासून प्रचंड दुरावस्था होऊन पत्रे उडून पडीक अवस्था झालेली आहे. या बाबतीत ग्रामस्थांनी, स्थानिकांनी वारंवार ग्रामपंचायतचे लक्ष वेधल्यानंतर देखील ग्रामपंचायत शिरोळ व प्रशासन कानाडोळा करीत असल्याचा आरोप येथील शिरोळ गावचे ग्रामस्थ करीत आहेत. या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील लोकसंख्या जवळजवळ सहा हजारच्या आसपास आहे. तसेच शिरोळ गावची लोकसंख्या सातशे इतकी आहे. येथे आदिवासी, मुस्लिम व बौद्ध बांधव राहतात. हिवाळा उन्हाळासारख्या कोरड्या ऋतूंमध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास एक वेळ ग्रामस्थांना विशेष अडचण होत नाहीत किंवा ते समजून घेतात, परंतु पावसाळ्यात तसा दुःखद प्रसंग ओढवल्यास अंत्यसंस्कारावेळी प्रेताची फार हेळसांड होते. तसेच तिथे उपस्थित असणाऱ्या दुःखी कुटुंबियांना, नातेवाईक व ग्रामस्थांना सुद्धा प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागते. कारण या स्मशानभूमीचे पत्रे तसेच पोल अगदी जीर्ण होऊन मोडकळीस आले आहेत. कितीतरी वर्षे याची ग्रामपंचायतने व प्रशासनकर्त्यांनी साधी दखलही घेतलेली नसल्याचे येथील संतप्त ग्रामस्थांचे म्हणणे आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.
ची लोकवस्ती असताना ये येथील सर्व लोक गुणागोविंदाने वागतात, राहतात आणि सगळ्यांशी मैत्रीपूर्ण राहत असतात. परंतु तेथील जर का कोणी मयत झाला तर त्याला मय मयताला जी स्मशानभूमी असते तिचा आपण आज तुम्हाला दर्शन करून देणार आहोत. हा आहे तिच्यावरचा रस्ता. त्याच्यावरती पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळा सुरू होण्याच्या आधीच हे झाडं वगैरे रस्त्यावरती आलेले आहेत. त्याचबरोबर आज आपण तिथे प्रत्यक्ष पाहणी करून बघणार आहोत. तर ही आहे स्मशानभूमी क्लास वन <laughs> अशी, ज्या स्मशानभूमीला पत्रे नाहीत, जिथे मृत्यू ठेवता ठेवण्यासाठी जर काय इन केस पावसाळ्यात मयत झाला आणि त्याला जर काही या धक्क्यावरती ठेवावं लागतं आणि तो पूर्ण ओपन आहे आणि त्याच्यावरती पहा हे पत्रे नाही, पत्रे नसलेलं शेड आहे. जर काय इन केस कोणाचा मृत्यू वगैरे झालं तर त्याला या ठिकाणी अग्नी द्यावी लागते आणि त्याची दुरावस्था पहा. याच्यावरती ग्रामपंचायत किंवा इथले प्रशासक कोणतीही कारवाई करत नाहीत, याचं खूप मोठं दुःख आहे. त्याचबरोबर इथे जर मृत्यू झाला तर त्याच्या तिसऱ्या दिवशी राख सावरणीचा कार्यक्रम असतो. गाव एवढं दूर असल्या कारणाने इथे स्वच्छता करण्यासाठी पाण्याची वगैरे सोय नाहीये, तर त्याच्यासाठी एक उपलब्ध असलेली विहीर होती या ठिकाणी, पण तिची अवस्था बघा.
ही अशी फार मोडकळीस आणलेली, म्हणजे मोडलेली आहे ती, पण तिच्यावरती ही कोणती कारवाई नाही.